नमस्कार मंडळी, वाईला जाण्यासाठी आता आम्ही आलो आहोत स्वारगेट बस स्टँडवर. चिक्कार गर्दी आहे, रिझर्वेशन नव्हतं. बऱ्याच वेळाने बस आली. पळत पळत जाऊन सीट पकडली आणि स्थानापन्न झालो.
We are leaving for Wai.
Yes, आता जरा अवतार बघू नका, एकदम घामाघूम झालो इथे, प्रचंड उन्हात होतो.
Okay, पण निघालो, बस निघाली.
बस आता निघालेली आहे.
Front camera, front camera, front camera.
Ganpati Bappa Morya. गाडी सुरू झाल्या झाल्या किती मस्त झुळूक आली, नाहीतर इतका वेळ आम्ही उन्हात अगदी भाजून निघालो होतो. आता आमची बस सुरू झाली आहे. गुहागरला जाताना आम्ही ज्या अभिरुची हॉटेलवर थांबलो होतो तेच हे अभिरुची हॉटेल. इथलं थालीपीठ एकदम प्रसिद्ध आहे. तुम्ही एकदा तरी इथे भेट द्या आणि थालीपीठाचा आस्वाद घ्या.
हे अभिरुची हॉटेल अगदी वाई फाट्याच्या अलीकडे डाव्या बाजूला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता वाईत एंट्री घेत आहोत. आता बस ST स्टँडवर थांबली की आम्ही उतरून लगेच रिक्षा करून गंगापुरीला जाणार.
तुमच्यापैकी कोण कोण वाईचे आहेत किंवा कोणाकोणाला वाईत भटकंती करायला आवडते ते सांगा पाहू मला पटापट.
आणि आता आपण पोहोचलोय सुधीर भागवत यांच्या घरी.
लोकांना ओळख पटायला लागली की
अशा प्रकारे सुधीरच्या घरी आम्ही प्रवेश केलेला आहे.
Welcome, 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 welcome.
yes, हो, चला आता फ्रेश बिश होतो मस्तपैकी, मग फ्रेश झालो की भेटू आपण. नमस्कार,
नमस्कार,
आत्ता आपण आहोत वाईत सुधीर आणि सीमा भागवत यांच्या घरी. काल आम्ही इथे वाईत आलो आणि मस्त जोरदार त्यांनी आमचं स्वागत केलंय. तर तुम्हा दोघांचंही VMi's Khadyayatra या आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर सुधीर खरं म्हणजे मिलिंदचा मित्र आहे लहानपणचा, आहे ना?
येस, आणि खूप आमची जुनी ओळख आहे. तरी पण तो तुम्हाला सांग, म्हणजे शहर सोडून वाईमध्ये तू कसा काय स्थायिक होण्याचा निर्णय घेतलास किंवा एक्झॅक्टली कधी आलास वाईमध्ये?
मी 1988 साली वाईमध्ये आलो मुंबईतून आणि इकडे स्थायी झालो मग तोपर्यंत.
ओके, अच्छा.
म्हणजे इथे जॉब वगैरे वाईमध्येच मिळालं मला.
कोणाचा सपोर्ट वगैरे होता का तुला त्यावेळी?
माझे काका कमलाकर भागवत ह्यांच्या प्रेरणेने मी इथे आलो. आमचे वडील मुंबईमध्ये एक्सपायर झाले, त्यानंतर मग मी त्यांच्या प्रेरणेने इकडे आलो मग वाईमध्ये आणि इथे सेटल झालो चांगल्या प्रकारे.
अच्छा, मग तेव्हापासून तू आता इतकी वर्ष आज इथेच आहेस.
हो, 88 सालापर्यंत पासून व्यवस्थित, अगदी व्यवस्थित आहे.
म्हणजे आता इथे तो पूर्ण सेट झाला व्यवस्थित,
लग्न कधी झालं?
1992 साली माझं लग्न झालं.
अच्छा, आणि त्यामुळे आमच्या या कंपूत सीमाची भर पडली आणि आमची पण तिच्याशी एकदम छान मैत्री जमली माझे.
<laughs> हो ना, मैत्री ओळख
येस येस.
तर तू म्हणजे मूळची तू वाईची आहेस का कुठली, माहेर कुठलं तुझं?
झाली. नाही, मी माझं माहेर पुणे.
बर.
हां, पण काय म्हणजे शहरातनं जरी इथं मी आले असले तरी मी ॲक्च्युली पहिले आम्ही राहत होतो वालचंदनगरला.
अच्छा.
माझा वडिलांचा जॉब वगैरे आम्ही तिकडे होतो, त्यामुळे ती मला गावाकडे राहायची सवय होती पहिल्यापासून, त्यामुळे तसं मला इथं जड नाही गेलं
हा
त्यामुळे ते रुळले वाईमध्ये.
फार.
हो, कारण तेच आता शहरातनं कोणी सहसा यायला तयार होत नाही गावात.
हां हां, कारण 10वीपर्यंत माझं शिक्षण वालचंदनगरला झालं.
बर.
नंतर 2 ते 3 वर्ष कॉलेजचे फक्त मी पुण्यात होते. पण नंतर मग लग्न झाल्यानंतर इथं मी त्या मानाने लवकर रुळले, म्हणजे गावाची सवय असल्यामुळं आणि आपला माझा स्वभाव गडबड असल्यामुळं मैत्रिणी पण खूप झाल्या.
अच्छा अच्छा. बर बर. खूप झाल्या.
हां, आणि त्यामुळं काही तर मला तसं जड नाही गेलं काही.
आणि आम्हाला खरंच सांगायला आवडेल, इथे जगन मित्र असे दोघं जण आहेत आणि अगदी उत्साही, हौशी,
कुठच्याही कार्यामध्ये पुढे
पुढे असणार आणि एव्हरग्रीन कपल असं आपण या दोघांनाही म्हणू शकतो.
एव्हरग्रीन कपल एकदम.
तू काय केलंस, म्हणजे नोकरी किंवा व्यवसाय असं केलंस का इथे आल्यावर?
लग्न झाल्यानंतर 2 वर्षांनी मुलगी झाली. नंतर तो मग पहिले 4-5 वर्ष नाही मी काय करू शकले, लहान असल्यामुळे, आणि सासूबाई तशा जरा आजारी असायच्या, त्यामुळे लगेच नाही मला बाहेर पडता आलं.
हा.
पण नंतर मग मला ती आवड होती जॉबची वगैरे, आणि ह्यांनी पण सपोर्ट चांगला केला, त्याच्यामुळे मी जॉब केला थोडे दिवस. मुलीचं शिक्षण 10वीपर्यंत वाईट झालं. नंतर मग ती पुण्यात गेली पुढच्या एज्युकेशनसाठी.
बरं, म्हणजे पुणे वाई, परत आता मुलीच्या रूपाने पुणे.
हां, पुणे <laughs> परत परत पुणे, हां, परत प्रवास तिकडे झाला. आणि आता त्यामुळे मग आम्ही दोघं नंतर राहिलो ना घरात, म्हणजे त्यामुळे मग आता काय करायचं दिवसभर, म्हणून मग मला जी जरा रेसिपी स्वयंपाकाची अशी आवड होती, लाडू वगैरे म्हणा, ऑर्डर्स म्हणजे अशा आधीमध्ये घेत होते.
वा, क्या बात आहे. हम्म. ओके. बर.
पण नंतर मग मी हळूहळू जरा एक 2-3 टिफिन चालू केले.
अच्छा.
म्हणजे असं पहिल्यांदा सुरुवातीला गरजच होती संसाराच्या हातभारासाठी, तेव्हा बंद केलं.
हम्म.
आता ते आवड आहे <laughs> हा, थोडे दिवस मी चालू ठेवले, अजूनही आहेत 1-2 टिफिन माझे.
आवड आली तर बरोबर आहे.
पण आता जरा आता आता
बर बर.
पहिले
बास करायचं, आता
हा,
एवढं करायचं
आपल्यासाठी जगायचं म्हणजे हा
रिटायरमेंट नंतरच सहजीवन असं आनंदात मस्त कसं जगावं.
सहज.
खरं तर आम्ही पण तुमच्याकडून अशा बऱ्याच गोष्टी शिकलो, कसं आनंदात राहू शकतो,
बरोबर.
आनंद राहायचं, बरोबर,
आणि आपले छंद जोपासायचे
जोपासायचे.
जोपासायचं ते पण.
की जे आत्तापर्यंत वेळ मिळत नव्हता दोघांनी, ते यापुढे आता आम्हाला ते कंटिन्यू करता येईल.
Yes yes yes.
त्यामुळे आता खूप त्याच्यामध्ये आम्ही असं अडकून वगैरे राहत नाही दोघं.
हां,
आलं मनात की आपण कुठेही फिरू शकतो, चालू जाऊ शकतो, असं आम्ही तितपत ठेवलेलं आहे आता सगळं.
आणि खरंच सीमानी म्हणजे आम्ही ऐकलेलं पण आहे, बघितलं पण आहे की एकदम खंबीरपणे सगळं सांभाळलंय तिने, घरची आघाडी, बाहेरचं, आणि सुधीरला पण खूप सपोर्ट केलाय तिने.
हो, अगदी अगदी, नक्कीच नक्कीच. खूप आत्तापर्यंत जो आमचा सहप्रवास झाला तो तिचं खूप मोलाचा साथ आहे आणि
चांगलं हे आहे त्याच्यात मुलाचं.
मुलाचं योगदान.
मोलाचं योगदान आहे आणि मोठा हां, आमचे
ह्याचं सगळं श्रेय मी काकांना देते, आमच्या सासऱ्यांना.
अच्छा.
म्हणजे ह्यांचे काकाचं कमलाकर भागवत, ते नंतर ते स्वतः पण इथे येऊन राहिले. त्यांना वाईची आवड पहिल्यापासून, त्यांचा जन्म इथला असल्यामुळे त्यांना मुंबई ते नोकरीसाठी तिकडे गेले होते. नंतर मग काकू काका दोघं इथे राहायला आले.
त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही चांगल्या पद्धतीने आयुष्य
त्यांनी मला खूपच शिकवलं आणि त्यामुळे मी खंबीर नेतृत्व करायला त्यांचा तो सगळं श्रेय काकांना आहे.
अरे वा, क्या बात है.
त्यांनी मला एक सांगितलं की जग काय म्हणेल किंवा जगासाठी करायचं नाही, तुला काय वाटेल ते तू ठाम राहायचं आणि ते तू करायचंस. मग ते चुकलं तरी आपण त्यातनं शिकत
येस,
<laughs>
जातो. <laughs> पण ते त्यांनी मला खूप शिक्षण म्हणजे भरपूर त्यांनी छान हे दिले, सपोर्ट केला आम्हाला.
क्या बात है.
तिचं जेव्हा टिफिन किंवा हे चालू होतं तेव्हा तुझी मला वाटतं नोकरी पण चालू असेल जरा, पण नंतर मग तू तिला कशी काय मदत करायचा म्हणजे ओव्हरऑल?
हो, नोकरी चालू होती. हां, म्हणजे बाहेरनं साहित्य आणून देणे, भाजी वगैरे ते उलट शिकलो मी.
हा हा
आतापर्यंत कधी या याच्यात
बरोबर.
केलं नव्हतं.
विचार किंवा करणं शक्यच नव्हतं. ते चार गोष्टी मला माहिती झाल्या. जवळपास जे डबे होते ते मी त्यांना देऊन येतो.
हा, ते करतात मात्र बाहेरचं ते सगळं बघतात, त्यामुळे मी थोडे रिलॅक्स झाले, कारण आधी मला सगळं स्वतःला करायला लागायचं.
हां.
त्यांचं आमच्या ऍक्टिव्हिटीज खूप असतात, त्यातही जायला आवडतं.
हो का?
भजनी मंडळ आहे, आम्ही गाण्याचे कार्यक्रम असे म्हणजे सगळंच आहे.
अरे क्या बात है, एकदम
<laughs>
सोशल ऍक्टिव्हिटीज त्यांच्या भरपूर आहेत.
त्या भरपूर आहेत.
त्या अगदी
सही,
ऑलराऊंडर म्हणतात.
अगदी अगदी
ऑलराऊंडर.
आणि यांचं कधी ना नसते, म्हणजे ते ना तुझं तू आवड जोपास, छंद जोपास, त्यामुळे मी ते
नक्कीच नक्कीच. हां.
सपोर्ट आहे,
आनंदाने करू शकते. घरातलं करून ठेवून जायला मग काही हरकत नसते, म्हणजे
हरकत नसते.
हा पण सपोर्ट महत्वाचा आहे.
अगदी नक्कीच.
नाही, आम्ही असं ठरवूनच हे केलेलं आहे की एकमेकांना काय काही
<laughs>
स्वातंत्र्य किंवा
स्वातंत्र्य आणि इथनं पुढं आपलं सहजीवन आनंदाने आणि आपले आपले छंद जोपासता येतील, एकमेकाची आवड जे
असं राहायचं.
तुझा बरोबर.
आतापर्यंत शक्य झालं नाही ते इथनं पुढं आम्हाला करता येईल.
आणि खरंच आहे, म्हणजे समाधान मानणं हे महत्वाचं आहे.
समाधानाने गोष्ट आहे. नक्कीच नक्कीच.
तर ही खूप मोठी म्हणजे सगळ्यांना शिकता येईल अशी गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्याकडं गाडी बंगला पाहिजे म्हणजे श्रीमंती किंवा ते
म्हणजे सुख आहे
असं काही नाही.
सुख असतं असं काही नाही. उलट त्या गोष्टी
असं काही नाही.
नक्कीच नक्कीच.
सुख फार कमी असतं.
बरोबर.
आता जर आम्ही आता इतकं छान आनंदाने सगळे जीवन एन्जॉय करतोय, त्यामुळे काहीच
येस येस. आणि
ते तुमच्या आणि चेहऱ्याकडे बघून
प्रश्न नाही.
बघून लगेच कळतं
कळतं
<laughs>
की कधी.
की तुम्ही किती आनंदी आहात, म्हणजे राहता.
आणि आता मुलीचं पण लग्न झालेले, जावई छान मिळालेत, माणसं छान मिळाली, त्यामुळे तोही आता आम्हाला टेन्शन राहिलेलं
अरे वा,
आम्हाला काही
नाही.
टेन्शन नाही नाही.
टेन्शन.
आम्ही चौघ जण मिळून अशी भटकंती करणार होतो आता याच्या पुढे.
हो,
मग आता आम्हाला एकदा उत्सवाला वगैरे आमंत्रण
नक्की नक्की.
नक्कीच नक्कीच नक्कीच
<laughs>
<laughs> आपण उत्सवाबरोबर वाईच्या आजूबाजूचे पण हे सगळे बघू शकतो आलात तरी,
नक्कीच यावं. हां. हो.
ओके,
म्हणजे एक छान ट्रिप होईल आपली.
त्या अनुषंगाने आम्हाला ते पदार्थ काय स्पेशली बनवतात
ते पण कळेल नाही का वाईट.
इथले प्रसिद्ध, हां,
उत्सवामध्ये ते पण कळेल.
वाईकर खवय्यांसाठी जास्त प्रसिद्ध आहेत, कारण
उत्सवामध्ये गाव जेवण असतं, त्यावेळेला वांग्याची भाजी आणि kharda हे
हो
अच्छा,
दोन प्रसिद्ध पदार्थ आहेत.
बर.
ते इकडे आवर्जून असतात प्रत्येक घाटावरती. त्याची चव वर्षभर लक्षात राहील.
प्रत्येक साती घाटांवरती महाप्रसाद असतो तेव्हा तोच पदार्थ असतात की आमटी भात kharda.
नाहीतर हा वा वा.
ते जास्त, आणि वांग बटाटा भाजी.
म्हणजे मग तेव्हा तर आम्ही येऊच,
नक्की
नक्की
म्हणजे आता
नक्की.
नक्कीच, आवर्जून या.
उत्सवाच्या वेळी. पण आज आता या निमित्ताने आपण इथे आलोय, तर तू मग वाईतला कुठला आता याने उल्लेख केले तर त्यातले कुठले तू खास पदार्थ किंवा त्याची रेसिपी आम्हाला देणार आहेस,
रसिकांकरता, आमच्या प्रेक्षकांकरता.
हा, आता आमच्या इथे घाटावर जो kharda बनवतात, म्हणजे kharda म्हणजे ऍक्च्युली मिरचीचाच असतो तो, thecha किंवा kharda म्हणतात, पण तो वेगळ्या पद्धतीचा करतात.
तर ते जरा सांग. बर बर.
तर तो मी आता दाखवेन, म्हणजे तो असा आवडणार आहे सगळ्यांना पदार्थ,
वा,
वा वा,
म्हणजे आज आम्हाला खरड्याचं
त्यामुळे तो खरडाची रेसिपी
खरड्याची चव मिळणार आहे.
नक्की नक्की,
येस,
आणि kharda तर म्हणजे तिखट झाला, त्याच्या अपोजिट काही आम्हाला म्हणजे
पण kharda तिखट आहे.
नाचणीचे लाडू आणि विदाऊट पाक, म्हणजे झटपट होतील असे.
बर, मस्त. या वाईच्या मस्त अशा वेगळ्या खास पदार्थांचा आपण नक्कीच आस्वाद घेऊया. त्यासाठी आपण किचनकडे जाऊया. पण तत्पूर्वी VMi's Khadyayatra हे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आणखीन वेगवेगळे व्हिडिओज बघायला मिळतील.
आता आम्हाला पण उत्सुकता निर्माण झाली, त्यामुळे लगेचच आपण किचनकडे वळूया.
चलो चलो, ग्रेट.
जरूर.
ओके, आता आपण सुरुवातीला काय करतोय?
हां, सुरुवातीला मी तुम्हाला kharda दाखवते, म्हणजे मिरचीचाच आहे तरी पण तो बाकीचे सगळे पदार्थ घातल्यामुळे तिखट जास्त लागत नाही आणि तो टिकतो पण भरपूर. तर तुम्हाला तर मी दाखवते
चालेल, मग आपण सर्वात पहिल्यांदा साहित्य बघूया.
साहित्य बघूया. हां, सुरुवातीला आपण मिरचीच्या थोड्या मिरच्या घेऊन त्याचा thecha करून घेतलेला आहे मिक्सरवर बारीक करून. तीळ आहेत, हे थोडेसे ओबडधोबड आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेत मिक्सरला. खोबरं घेतलेले किसलेलं, पण नुसतं गरम केले साधारण मी. कढीपत्त्याची पानं 4 आणि लिंबू लागेल आपल्याला, मीठ, साखर आणि मीठ.
ओके,
तेलाची फोडणी करून घ्यायची. आपली नेहमीची फोडणी आपण करणार आहोत. जिरं, मोहरी, हिंग, हळद हे सगळं आपण फोडणी टाकून घेणार आहोत.
चालेल,
त्याच्यानंतर मग आपण हे बाकीचे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये ॲड करून kharda तयार करायचा आहे.
करूया सुरुवात.
आधी मी तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित तापलं की त्यात आपण थोडीशी मोहरी, जिरं मोहरी,
मोहरी आता मस्त तडतडली आहे.
हां तर मस्त मोहरी तडतडली, जिरं पण टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. थोडासा आता आपण हिंग टाकणार आहोत, थोडी हळद पण आपण त्यात घालणार आहोत. आता मी कढीपत्त्याची पानं चांगली तडतडली की नंतर त्याच्यामध्ये मी आपण जी मिरची बारीक केलेली आहे,
हा हा हा, काय म्हणजे खमंग असा सुवास.
खमंग वास पण छान येतो मिरचीचा आणि जास्ती परतली की ती तिखट पण जास्त लागत नाही, त्यामुळे ती छान अशी परतून घेतली.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये आपण एक 5 मिनिटं परतून झाली.
परतूया. हा.
आणि आधी मी आधी खोबरं घालते, शेंगदाण्याचा थोडासा कूट जाडसर कूट केला तो घालते.
हा, खाट आला मस्त.
खाट आला मस्त.
हा, काय खाट उडालाय.
हो, खाट तर पाहिजेच, त्याशिवाय तो खरडा कसला. आता मी ह्याच्यामध्ये हा आपण बाकीचं हे झाले घालून, तर थोडी मी साखर घालते चवीसाठी, मीठ घालते थोडंसं.
हो, तेच ना.
आणि आपण मगाशी लिंबाचा रस, मी लिंबू हे केलं तर मी त्याचा रस काढून घेतलेला आहे. 2 चमचे मी लिंबाचा रस घालते. हा लिंबाचा रस का घालायचा, त्याच्यामुळं मिरचीचा जो खाट असतो किंवा तिखट मिरचीचा झटका असतो तो जरासा कमी होतो, त्याच्यामुळे लिंबाचा रस 2 चमचे आपल्या ह्याच्याप्रमाणे काय प्रमाण असेल तसा तो घालायचा.
अच्छा.
तिखट राहतो तो, शेवटी खरडाच आहे.
हो.
आणि हा kharda तुम्ही जर का आणखीन कोरडा जर का परतलात तर तो महिनाभर सुद्धा छान राहू शकतो, खराब होत नाही परतल्यामुळं.
अच्छा.
आमच्या इथं कृष्णाबाईचे जे उत्सव असतात वाईमध्ये, त्याच्यासाठी हा kharda खूप प्रसिद्ध आहे. कृष्णाबाईच्या उत्सवासाठी सगळ्या घाटांवरती हा kharda तर असतोच, म्हणजे तो तर पाहिजेच. त्यामुळे ती रेसिपी आता मी आज तुम्हाला काय मुद्दामून दाखवली. आणि खूपच सुंदर लागतो हा kharda, पण तो अगदी खमंग लागतो. शेंगदाणे पण आपण खमंग भाजलेले असतात, खोबरं खमंग भाजून घेतलेलं असतं, त्याच्यामुळं
बऱ्याच ठिकाणी मी तो असा ओलसर असतो बघ kharda, म्हणजे त्याला एक तेल पण सुटलेलं असतं किंवा त्यापेक्षा हा वेगळा दिसतोय मला.
ओलसर kharda, तेल सुटलेलं असतं, वेगळा असतो. त्याला मिरची आणि तेल, म्हणजे तेलात मिरची टाकून ती लगेचच मीठ टाकून जेव्हा ती परततात तेव्हा ती जास्त सुकत नाही, मोकळी होत नाही, कोरडी होत नाही.
अच्छा, हा.
याच्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे असल्यामुळे ते सगळं तेलाचं हे ॲब्सॉर्ब करून घेतलं जातं. आणि आपण आधी मिरचीचा भरपूर परतून घेतलेली, त्याच्यामुळे त्याच्यातला तो पाण्याचा अंश तो कमी झालेला आहे.
कमी झाला.
तर प्रवासात सुद्धा आपण नेऊ शकतो कुठं हवा असेल.
हा, म्हणजे याला कोरडा kharda असं म्हणायला काही हरकत नाही, है ना?
कोरडा kharda म्हणायला हरकत नाही. हा, वास
अगदी आता मस्त, म्हणजे मगाशी खाट उडला होता पण आता त्याचा सुगंध येतोय.
खाट आता मस्त मस्त वास येतो, त्याचा खमंग वास येतो खरड्याचा.
खमंग खमंग. आता kharda तर आपण केलाय आणि तू म्हणतेस तसं आमटी पण झकास असते इथली.
आणि आमटी पण छान असते, त्याची चव तुम्हाला इथल्या पाण्यामुळे असेल कदाचित, पण आणखीन छान लागते.
पण मग त्याकरता तुझी आमटीची रेसिपी पण पाहिजे.
नक्की नक्की आमटीची रेसिपी तर मी करीन सांगेन, नंतर तुम्ही आमटीवर खायलाच थांबा ना, पुन्हा आमटीबरोबर आपण वांग्याची भाजी पण करू शकतो. खास आपण भाजीची रेसिपी त्यासाठी हे करू आणि तुम्हाला ती नक्की आवडेल भाजी, कारण त्या वांग्याची चवच वेगळी असते इथल्या.
येस, नक्कीच नक्कीच. हो ना. अरे पण ते पुण्या मुंबईत आम्ही ती चव कशी घेऊन जाणार हो? <laughs> प्रश्न तो आहे.
नाही तुम्ही इथून वांगी घेऊन जा आणि इथं भाजी खाऊन पण जा.
येस. आणि म्हणजे कसं झालं, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. तसं आम्हाला मस्त दोन दोन रेसिपी मिळणार आहे.
अगदी अगदी मस्त.
बघूया आमच्या या वाई मुक्कामामध्ये अशी कृष्णाकाठच्या वांग्यांचं भरीत किंवा भाजी खायचा योग येतोय का ते तुम्ही बघत राहा.
भाजी अगदी अगदी नक्की नक्की.
चालेल, आता आपण परत वळूया खरड्याकडे.
खरडा तर एकदम कोरडा झालेला आहे.
हो, दिसतंय मला, म्हणजे हा आपला जवळजवळ झालाच आहे आता.
झालाच, तयार झालाय खरडा.
वा वा वा, असा कुरकुरीत.
कुरकुरीत एकदम सुंदर मस्त खरडा झालेला आहे कुरकुरीत.
अरे वा, आपल्याला काहीतरी मिळणार आहे हा. कुरकुरीत शब्द आपण दोघे एकदम बोललो.
एकदम बोलले तो छान.
ह्याच्यात ज्या झणझणीत मिरच्या वापरल्यात त्याचं प्रमाण कसं ठरवायचं ते सांग.
ह्या घेताना आता मिरच्या मी ती हिरवी काळी मिरची घेतली लवंगी, ती खूप तिखट असते, त्यामुळे ह्या थोड्या प्रमाणात आपण घेतात. पण जर का समजा तुम्हाला खूप तिखट नको असेल तर तुम्ही त्या दुसऱ्या ज्या पोपटी मिरच्या मिळतात हिरव्या साध्या बाजारात, त्या तुम्ही घेऊ शकता. पण ज्यांना लवंगीच मिरची खायची अगदी हे आहे आवडती, त्यांनी हा खरडा घेताना थोडा कमी घ्यायचा. शेंगदाणा आणखीन खोबऱ्यामध्ये त्याचा तिखटपणा तसा कमी होतो जरा नंतर.
येस, आणि तुमच्या इथे हा प्रसिद्ध आहे, म्हणजे तिखट खाणारे खवय्ये असतील इकडे.
हो, घाटावरती आम्ही भयंकर तिखट म्हणजे खरडा आमटी भात हेच तिथली स्पेशालिटी आहे. आणि लोकांना हा खरडा खूप सगळ्यांना आवडतो. इथून लोक उत्सवाला आलेली माणसं गेले जाताना परत आपापल्या घरी तिथला खरडा घेऊन जातात आठवणीने.
वाव वा वा, भारी.
हा हा खरडा तयार झालेला आहे, नक्की टेस्ट करून बघा.
वाव, टेस्ट तर मी करणारच आहे. आहा, क्या बात आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, वाव, एकदम भारी झालाय हा kharda, wai special.
स्पेशल
आता पुढची रेसिपी काय आहे आपली?
नाचणीचे पौष्टिक लाडू दाखवणार आहे.
अरे वा, क्या बात आहे.
हा, कारण ते लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच चालतील असे ते लाडू मी दाखवणार आहे.
मंडळी, आजची खरड्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. सीमाने नाचणीचे पौष्टिक लाडू कसे केलेत ते जाणून घेण्यासाठी VMi's Khadyayatra बघत रहा.